दोन चिमुकली बहीण भाऊ अंगणात खेळत होते. पावसामुळे घरासमोर एका खड्ड्यामध्ये पाणी साचलं असताना दोन बहीण भाऊ तिथे गेले. नंतर त्यांच्यासोबत एवढी दुर्दैवी घटना झाली ते पाहून प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ही घटना गुरुवारी दुपारी 12 वाजायच्या सुमारास तालुक्यातील मोढा बुद्रुक येथील कांबळे वस्तीमध्ये घडली. हर्षदा गणेश कांबळे वय 6 वर्ष व रुद्र गणेश कांबळे वय 3 वर्ष अशी ह्या चिमुकल्या बहीण भावांची नावं आहेत. सिल्लोड तालुक्यात बुधवारी दुपारपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. गुरुवारी दिवसभर पाऊस सुरू होता. या पावसामुळे सिल्लोड शहरालगतच असलेला मोढा बुद्रुक शिवारातील कांबळे वस्ती येथील गणेश कांबळे यांच्या घरासमोर खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. गणेश कांबळे यांची हर्षदा आणि रुद्र ही दोन मुले घराजवळ खेळत असल्याने नकळत ते खड्ड्याजवळ गेले. कुणालाच काही कळण्याच्या आत ही दोघे मुले पाण्यात बुडाली. या त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही बाब कोणाच्याच लक्षात आली नाही. घरात बराच वेळ दोन्ही भावंडे दिसत नसल्यामुळे त्यांचे आजोबा श्रीरंग कांबळे यांनी दुपारी 1 वाजता त्यांचा शोध घेतला असता त्यांना पाण्याच्या कडेला मुले खेळत असल्याचं आठवलं. त्यानंतर त्यांनी घरासमोर असलेल्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पाहिलं असता त्यांना रुद्र हा मृत अवस्थेत आढळला. त्यांनी त्यास पाण्यातून बाहेर काढले आणि त्यामुळे कांबळे वस्तीवर एकच आक्रोश पसरला. या दरम्यान मुलगी हर्षदा कुठे आहे असं विचारणा करण्यात आली. पुन्हा त्या खड्ड्याजवळ पाण्यात त्या मुलीचा शोध घेण्यात आला. त्यावेळेस तिचा पण मृतदेह त्या खड्ड्यामध्ये सापडला. हे पाहून सगळ्या वस्तीवर शोककळा आणि आक्रोश पसरला. या दरम्यान दोन्ही मुलांच्या पाण्यातून बाहेर काढल्यानंतर त्यांना सिल्लोडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. येथे डॉक्टरांनी तपास करून त्यांना मृत घोषित केले. रात्री उशिरा त्या बालकांवर कांबळे वस्ती येथे शोककळा वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र घरासमोर साचलेल्या पाण्यामध्ये दोन्ही बहीण भावाचा अगदी दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सगळीकडे शोककळा पसरली आहे. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे आपल्या लहान मुलांची आणि घरातल्यांची काळजी घेणं तेवढीच गरजेचं आहे.